ठाकरे गटाच्या वतीनं माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात आंदोलन. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पीक विमा योजनेसंदर्भातील कथित वक्तव्याविरोधात अकोल्यात शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. शिवसेनेनं कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात आंदोलन केलंय. अकोल्यातील बस स्थानक चौकासमोरच्या धिंगरा चौकात शिवसेना ठाकरे गटानं आंदोलन केलंय. आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे देखील आंदोलनादरम्यान मारण्यात आलेत.
महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याला भिकाऱ्यासारखी उपमा दिली की एक रुपया भिकारीसुद्धा घेत नाही, आम्ही शेतकऱ्याचा एक रुपयात विमा देऊ राहिलो. म्हणून आज आमच्या दोन्ही जिल्हा प्रमुखाच्या नेतृत्वात गोपाल दातकर आणि मंगेश काळे यांच्या नेतृत्वात आज महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याला जोडे माराव आंदोलन ह्या ठिकाणी करण्यात आलं. आणि मी सुद्धा कृषी मंत्र्याचा ज्या शेतकऱ्यांचा अपमान केला याबद्दल मी कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध करतो.